नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी ही व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आत्ताच झालेल्या अर्थसंकल्पामध्ये आपल्यासाठी काही खूप महत्त्वाच्या अशा योजना महाराष्ट्र सरकारने जारी केलेल्या आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अशी योजना आहे आणि ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मैत्रिणींनो, या योजनेनुसार आपल्याला दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत आपल्या अकाउंटमध्ये आणि आपल्या बँकेच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, आपल्या अकाउंटला 1500 रुपये येण्यासाठी आपल्याला पात्रता काय लागणार आहे, तर आपलं वय हे 21 ते 60 वर्ष असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण महाराष्ट्राच्या रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ही योजना विवाहित महिलांसाठी, विधवा, घटस्फोटित महिलांसाठी, त्याचबरोबर परित्यक्ता आणि निराधार महिलांसाठी आहे. मैत्रिणींनो, यामध्ये आपल्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. कुणाला मिळणार नाही म्हणजे अपात्र कोण असणार आहे, तर ज्या मैत्रिणींचं कौटुंबिक उत्पन्न हे वर्षाचं 2.5 लाखापेक्षा जास्त आहे किंवा त्यांच्या घरामध्ये कोणीतरी टॅक्स भरत असेल, आपल्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी करत असेल किंवा निवृत्ती वेतन घेत असेल तर त्यांनाही ही योजना लागू होत नाही. त्याचबरोबर कुटुंबामध्ये जर 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येत नाही. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील सदस्याकडे जर 4 व्हीलर असेल, ट्रॅक्टर सोडून तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येत नाही. मैत्रिणींनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही प्रकारे अर्ज करता येतो. ऑनलाईन अर्जाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्जाचं पोर्टल किंवा म्हणजेच मोबाईल ॲपवरती जाऊन सुद्धा तुम्ही या योजनेचा फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर सुविधा केंद्र असेल, CSC centre असेल, इथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या योजनेचा फॉर्म भरू शकता. मैत्रिणींनो, जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने या योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जावं लागेल. मैत्रिणींनो, ही झाली या योजनेची थोडक्यात माहिती. तुम्हाला संपूर्ण माहिती कळावी यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या योजनेचा GR दिलेला आहे. मैत्रिणींनो, तो GR तिथे त्या लिंकवरती क्लिक करून तो डाउनलोड करून घ्या. तो GR एकदा व्यवस्थित वाचून घ्या. आता आपण थोडं सविस्तरपणे या योजनेविषयी बोलूयात. थोडक्यात मी तुम्हाला GR वाचून दाखवणार आहे, तोही तुम्ही एकदा लक्षपूर्वक ऐकावा. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मैत्रिणींनो, या योजनेचा उद्देश आता आपण बघूयात. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा, त्यानंतर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट हस्तांतरण, म्हणजेच आपण काय म्हणतो त्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT, सक्षम बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसेच केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. मैत्रिणींनो, तिसरा पॉईंट आहे योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. आता या योजनेची पात्रता काय आहे आपण बघितलेलीच आहे, तरी एकदा परत बघूयात. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. वयाची किमान 21 वर्ष तर कमाल 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे आणि ते खाते आधारला लिंक असणे सुद्धा आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता आपण डायरेक्टली येऊया सहाव्या पॉइंटला, जो आहे सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. यासाठी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखापेक्षा जास्त नसावा. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड, या योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र हे तुम्हाला या ॲप्लिकेशन बरोबर अर्जाबरोबर जोडायचं आहे. मैत्रिणींनो, आता नेक्स्ट पॉईंट आहे लाभार्थी निवड. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात येणार आहे आणि त्यानंतर सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवायचे आहे. त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या आहेत. यासाठी ग्रामीण भागासाठी वेगळं म्हणजे शहरी भागासाठी वेगळं असं केलेलं आहे, ते काय आपण बघूयात. तर मैत्रिणींनो, लाभार्थ्याची स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे. ग्रामीण भागामध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांच्याकडे तुम्हाला हा अर्ज द्यावा लागणार आहे आणि या अर्जाची पडताळणी ही संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी हे करणार आहेत आणि यासाठी अंतिम मंजुरी सुद्धा संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीच करणार आहे. शहरी भागामध्ये मात्र तुम्ही अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र इथे जाऊन हा अर्ज करायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर ऑनलाईन अर्ज करणार असाल तर एकतर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती ॲप डाउनलोड करणार आहात, त्या पोर्टलवरून ॲपवरून तुम्ही अर्ज भरणार आहात. जर तुम्हाला ते जमत नसेल तर जवळच्या सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालये, सेतू सुविधा केंद्रे, नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली जाईल. तुम्हाला पोच पावती सुद्धा याची मिळणार आहे, ती तुम्ही सांभाळून ठेवायची आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असणार आहे. कुठलाही एकही रुपया तुम्ही कुणालाही द्यायचा नाही. ही अर्ज भरण्याची या ॲप्लिकेशनची संपूर्ण सुविधा ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा अर्ज भरताना तिथे उपस्थित राहावं लागणार आहे, कारण तिथे eKYC होणार आहे. eKYC होणार आहे म्हणजेच काय, कदाचित तुमच्या बोटांची ठसे लागणार आहेत, तुम्ही उपस्थित असताना तुमचा फोटो तिथे काढावा लागणार आहे, म्हणून तुम्हाला तिथे उपस्थित राहणं फार आवश्यक आहे. मैत्रिणींनो, याचबरोबर तुमच्या कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. जाहीर यादीवरील हरकत ह्या पोर्टल किंवा ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार सुद्धा नोंदवता येणार आहे. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. ही सुद्धा सुविधा आपल्याला तिथे देण्यात आलेली आहे. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. मैत्रिणींनो, अंतिम यादीचे प्रकाशन कसे होणार आहे ते आता बघूयात. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाणार आहे. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर, सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल म्हणजे ॲपवर देखील जाहीर केली जाणार आहे. तर मैत्रिणींनो, हा मी GR सुद्धा तुम्हाला वाचून दाखवलेला आहे, तरीही तुम्ही एकदा डिटेलमध्ये वाचून घ्या. मैत्रिणींनो, ही होती आपल्यासाठी खुश खबर.
आणि कशी वाटली योजना, ही व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक करा आणि आपल्या अजून दुसऱ्या ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, त्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व मैत्रिणींना या योजनेचा किंवा ज्यांना खरंच गरज आहे, ज्या या योजनेसाठी पात्र आहेत, लाभार्थी होऊ शकतील, अशा सर्व मैत्रिणींना ही योजना, ही व्हिडिओ शेअर करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब ही करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.